नासिकरोड येथे भगवान श्री जिव्हेश्वर जन्मोत्सव व गुणगौरव सोहळा उत्साहात संपन्न. सहकुळ साळी सेवा समाज नाशिक रोड यांच्या वतीने भगवान श्री जिव्हेश्वर जन्मोत्सव सोहळा व वार्षिक सर्वसाधारण सभा नाशिक रोड येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाले. जिव्हेश्वर जन्मोत्सव निमित्त पालखी मिरवणूक, सत्यनारायण पूजा, वार्षिक सर्वसाधारण सभा व महिलांचे हळदी कुंकू व विविध मान्यवरांच्या उपस्थितीत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सन्मान करण्यात आला. या प्रसंगी व्यासपीठावर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे नाशिक मनपा सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता निलेश दत्तात्रय साळी, सहाय्यक राज्य कर आयुक्त महाराष्ट्र राज्य संगीता किशोर साळी, सी पी साळी, संस्थापक अध्यक्ष कुशाग्र फाउंडेशन नाशिक सहकुळ साळी सेवा समाज नाशिक रोडचे अध्यक्ष सुनील तुकाराम ढगे, उपाध्यक्ष रामदास धोंडीराम पिंगटे, सचिव सल्लागार बी बी बावधनकर यांच्यासह आदी उपस्थित होते. कार्यक्रम प्रसंगी नाशिक शहर पंचमंडळ युवक उत्कर्ष संस्था, महालक्ष्मी महिला मंडळ, सिडको विभागातील पदाधिकारी आदी उपस्थित होते. मान्यवर पाहुण्यांच्या स्वागत व परिचय सचिन चांगटे यांनी करून दिला. साळी समाजातील C A Aditya Sarode, M B B S Nakshatra Sali, Sali समाजातील C A Aditya Sarode, M B B S Nakshatra Sali, M S Shweta Sali, Samruddhi Sali, B E Siddhesh Changte, Hansh Dinde या उच्चशिक्षित गुणवंत विद्यार्थ्यांना प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते स्मृतिचिन्ह देऊन गौरवण्यात आले. तर इयत्ता पहिली ते दहावी, बारावी, डिप्लोमा, डिग्री प्राप्त विद्यार्थ्यांचा गौरव प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आला. भगवान जिव्हेश्वर जन्मोत्सव निमित्त संस्थेच्या वतीने रामोळे आय हॉस्पिटलच्या वतीने नेत्र तपासणी शिबिर, अशोका मेडिकल हॉस्पिटलच्या वतीने मोफत आरोग्य तपासणी शिबिर व अर्पण रक्तपेढीच्या वतीने रक्तदान शिबिर घेण्यात आले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी प्रसिद्धी प्रमुख शैलेंद्र साळी, विष्णुपंत बर्वे, ज्योती दिंडे, प्रकाश खंदारे, रवींद्र गायकवाड, अनिल धारणकर, विष्णू आचारी, रवींद्र साळी, सतीश भानुसे, संगीता पिंगटे, सल्लागार बी बी भावडणकर, दिगंबर सरोदे, प्रमोद म्हात्रे, महेंद्र लोहारकर यांनी परिश्रम घेतले. तर कार्यक्रम नियोजनासाठी महिला कार्यकारिणी अध्यक्ष जयश्री गायकवाड, उज्ज्वला साळी, मयुरी बर्वे, सोनल पिंगटे, गौरी दिवाण, दीपाली म्हात्रे, मनीषा विखे, अमृता खंदाळे, रुपाली ढगे, ज्योती सरोदे, योगिनी शेरे, शुभदा सांगटे, सुवर्णा दिंडे, जयश्री धारणकर, कुमुदिनी ढेरे, शकुंतला भानसे, उषा दिंडे, अलका जावडे आदी प्रयत्नशील होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मयुरी बर्वे यांनी केले, तर आभार प्रदर्शन कल्याणी खंदारे यांनी केले. A M P news network, Nashik road.
A M P चॅनलला सबस्क्राईब करा.